माझ्या स्वप्नातलो ह्यो माझं कोकण गाव म्हणतो सोडून.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील निसर्गरम्य कोकणातून तुम्हा सर्वांचा आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो अशी देवाच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता आपण बघा घराकडनं खाली आलेलो आहे, तर इकडे घराच्या खाली इकडच्या साईडला आपली जागावर म्हणजे सर्व जागा आहे ती सर्व जंगल झालेलं आहे. तर आता तिथे जंगलामधनं वेगवेगळ्या फळांची झाडंसुद्धा उठतात, जसं की भरपूर फळांची नावं आहेत, तसे जांभळाची पण झाडं असतात. त्याच्यानंतर करवंद, करवंद ते तुम्हाला माहितीच असतील, काय काय कोकणातले आपले मंडळी आहेत त्यांना माहितीच असेल करवंद म्हणजे काय. तर ती झाडं वगैरे तिकडे आतमध्ये आली असतील. तर आता आपण जाऊन पाहूया आपल्याला कितपत काय पाहायला मिळते आतमध्ये जंगलामध्ये सर्व. आणि आता वारासुद्धा एकदम थंडगार चालला आहे, त्याच्यामुळे आपण खाली आलो आहे. तर आता बघूया. हे बघा, हे जे पाठीमागे सर्व जंगल दिसतं ना, ही सर्व जागा एकदम मोकळी. सूर्यदेवाचे पण दर्शन सकाळच. पक्ष्यांचा वगैरे आवाज कसा येतोय तो कमेंटमध्ये नक्की सांगा. हा बघा, तर मंडळी तुम्ही बघितलं कसे एकदम रम्य वातावरण आहे, निसर्गरम्य ज्याला म्हणतात ना, तर ते वातावरण इथे झालेलं आहे. तर पाहूया आता जाऊया आपण जंगलामध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळतं ते बघूया. वेगवेगळी कुठली झाडं आहेत ती पण पाहूया. त्याच्यानंतर ससे वगैरे सुद्धा असतात, पण ते कसे बिळामध्ये असतात, त्याच्यामुळे ते दिसणार नाहीत. तर आता जाऊया, चला बघूया काय काय भेटतं आपल्याला पाहायला. चला फायनली म्हणजे आपण जंगलामध्ये इथे आलेलो आहे. म्हणजे इकडे सर्व रस्ता होता. तर म्हणजे हा पाठीमागे तुम्ही रस्ता बघताय, हा बघा, हा सर्व डांबरी रोड जो इथनं झाला आहे ना, तर ही जी इथे हा जो रस्ता आहे ना एवढा, हा बघा, हा जो एवढा रस्ता आहे, तर पहिले आपली इथून रिक्षा यायची आणि इथनं वरती जायची. बघा, हे बघा, इथनं पाटणाशी वरती सर्व हा जो एवढा रोड दिसतोय, हा सर्व रोड म्हणजे आपल्या रिक्षासाठी होता. म्हणजे पहिली रिक्षा आपली इथूनच जायची, कारण तिकडच्या साईडनी तेव्हा रोड नव्हता झालेला, त्याच्यामुळे हा एवढा रस्ता आपल्याला मध्ये साफ दिसतोय आणि रिक्षा जाऊन जाऊन सर्व ते साफ झालं होतं. तर इथे भरपूर जुन्या आठवणी आहेत. आणि तेव्हा रस्ता नव्हता तेव्हा आपली रिक्षा वगैरे सर्व इथूनच जायची. आणि ही मेन पायवाट होती आमच्या घरापर्यंत जायची. ही एक पायवाट आहे, त्याच्यानंतर तिकडच्या साईडला पण एक पायवाट आहे.
म्हणजे ती तिकडच्या साईडने घाटीने खाली जाते. आणि ही रिक्षा वगैरे गाड्या वगैरे ज्या काय काय असायचे ना आमच्या इथे, त्याच्या सर्व ह्याच रोडने जायचे गाड्या वगैरे. बाकी तुम्ही बघू शकता कसं जंगल झालेलं आहे सर्व. आणि ते आपले रहदारी नाही ना येण्या जाण्याची, तिकडून रस्ता झाल्यामुळे कसं इकडे काय एवढी लोकं येत नाहीत जास्त, त्याच्यामुळे सर्व जंगल झालेलं आहे. पाठीमागे तुम्ही बघतच असाल, पाहतच असाल, पाठीमागे सर्व जंगल वगैरे झालं आहे. <sighs> दम लागला. तर बघूया आपण कितपत आपल्याला काय काय झाडं पाहायला मिळत आहेत. ह्याच्यानंतर हे एक वरती झाड आहे बघा, हे एक झाड आहे, एकदम भयानक असं झाड आहे बघा, कसलं खतरनाक वाटतंय बघा मंडळी, एकदम खतरनाक आहे. तर हे झाड कसलं आहे ते काय मला माहीत नाही, पण ती म्हणजे भरपूर वर्षापासून ते झाड इथेच आहे. आणि इथे काजवीन पण आहे एक आपली, ती पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा सर्व रोड आहे बघा, हे इथनं रिक्षावरती चढायची आहे चढावतनं, हे चढायची म्हणजे थोडी थोडी अडकायची आहे चढताना, पण शेवटी रोड तोच आहे, त्याच्यामुळे आम्ही चढवायचो ते पप्पा वगैरे चढवायचे एकदम परफेक्ट. आणि इथे आम्ही भरपूर वेळा सर्व दुरुस्तीसुद्धा केली होती, म्हणजे सर्व रस्ता आपला रोड चांगला ठेवण्यासाठी आपण इथे सर्व दगडी वगैरे आणून सर्व प्लेन बिन केलं होतं, माती वगैरे टाकून बरेच वेळा. आणि हा रोड आपण बनवला होता. पावसाळ्यात कसं सगळा चिखल वगैरे सर्व व्हायचं, त्याच्यामुळे आपण इथे दगडी वगैरे टाकून फिट करून घ्यायचं, जेणेकरून आपली रिक्षावरती चढू शकते. आणि ही पाठीमागे काजवीन आहे बघा, ही जी काजवीन आहे ना, ही भरपूर जुनी म्हणजे काजवीन आहे, भरपूर जुनी म्हणजे लय जुनी काजवीन आहे. तर तीसुद्धा अजून काजवीन इथेच आहे, पाहू शकता तुम्ही. सर्व इथे सुकली करणार आहे आणि येण्या जाण्याची आपली रहदारी नाही, त्याच्यामुळे काजू वगैरे त्याच्यावर पकडतात की नाही ते आपल्याला माहितीसुद्धा नाही, कारण पकडले तरी वांदरं वगैरे सर्व खाऊनच टाकतात, त्याच्यावर काही वाद नाही. त्याच्यामुळे मेन म्हणजे रहदारीत असल्यामुळे आपल्याला एवढं काही इकडचं आता सर्व पाहायला मिळणार नाही, जेवढं जुनं काळ जेवढं होतं सर्व काजवीन वगैरे आपली सुकली. तर काय काय माणसांची इकडे जागा वगैरे आहे बघा, पाठीमागे मळे वगैरे आहेत, तर ते सर्वजण येऊन पडलेले काजू वगैरे घेऊन जात असतील. बाकी तुम्ही मंडळी आता पाठीमागे बघा, हे बघा कसलं खतरनाक जंगल आहे बघा पाठीमागे. हे बघा, एखादं जर कुठला प्राणी आला ना तर पाहायला आपल्याला चान्स पण नाही बघा. चारही साईडने एकदम घन जंगल आहे बघा, चारही साईडने घन जंगल आहे, पाहायला जागासुद्धा नाही, एवढं घन जंगल आहे. आणि इथे झाडं वगैरे मी तुम्हाला आता जसे सांगितलं, हे इथे काजविणीचं झाड आहे. त्याच्यानंतर हे पाठीमागे आपल्या कोंड्याच्या काट्यांचं झाड आहे. कोंड्याच्या काट्याचं तुम्हाला माहितीच असेल, त्याच्यापासून भरपूर वस्तू फर्निचर वगैरे बनवले जातात चायनामध्ये. <laughs> इकडे इंडियामध्ये पण भरपूर वस्तू बनवले जातात. हे बघा, हे ते झाड आहे कोंड्याचं, एकदम खतरनाक असं झालेलं आहे हे झाड.
तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये गेलो असतो, पण कसं आहे जनावर वगैरे वगैरे साप वगैरे असू शकतात, तर बाहेरूनच पहा तुम्ही. बघा हे जे झाड आहे ना, हे पण झाड म्हणजे खूप वर्षापासूनच आहे ते. एक असं एक होऊन त्याच्या बदली तिथे सर्व बिया वगैरे खाली पडून त्याच्यापासून दुसरी झाड तयार झाले आहेत. हे सर्व घन जंगल आहे बघा, सर्व घन जंगल आहे. म्हणजे रात्रीचे वगैरे जर तुम्ही इथे आला ना म्हणजे तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणीसुद्धा इथे पाहायला मिळतील. एवढं घन जंगल आहे. आणि मेन म्हणजे म्हणजे इकडे भंबाड वगैरे सुद्धा सर्व आहेत, भंबाड वगैरे. त्याच्यामुळे एक प्रकारचे जंगल म्हणजे इथे सर्व प्रकारचे प्राणी आहेत. म्हणजे डुक्कर, रानडुकरं म्हणतात ती सुद्धा इथे आहेत, पाहायला मिळतात. गावात तिथे म्हणजे कुठला तरी प्राणी धावत गेला, कुठला तरी प्राणी तिथनं धावत गेला आहे. बहुतेक घरी जायला लागतंय. मी तुम्हाला आधीच बोललो होतो कारण इथे सर्व जंगल आहे, त्याच्यामुळे कुठला पण प्राणी कधी पण जाऊ शकतो. परत म्हणजे आपण जंगलातच आलो. हे तर पूर्णच जंगल आहे बघा, हे तर पूर्णच जंगल आहे, इथे तर पाहायलाच जागा नाही आहे. पण टेन्शन नाही, इकडे पाठीमागे बाहेर जायला रस्ता आहे, पण तिथे भरपूर अडचण आहे. नाही तो प्राणी बहुतेक गेला असेल, पण थोडंसं बघूया. तर मंडळी मला वाटतं तो गेला आहे, गेला. शपथ, तो प्राणी तिथनं गेला मगाशी एकदम खपकन असा मधनं गेला सरकन. अरे शपथ, खतरनाक आहे. जंगलामध्ये सुद्धा म्हणजे पक्ष्यांचे वगैरे आवाज आहेत, तुम्ही ऐकतच असाल. आता फक्त आणि फक्त पक्ष्यांचे आवाज तुम्ही ऐका, मी तुम्हाला आता दाखवतो.
तर जसं की मंडळी तुम्ही पक्ष्यांचे वगैरे आवाज ऐकलावच. आणि मंडळी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या निसर्गरम्य वातावरणातून मी आता आपल्या चॅनेलवरती जेवढे मंडळी आहेत ते सर्व मंडळींच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या चॅनेलवरती मनापासून मी सहर्ष स्वागत करतो. आणि लवकरात लवकर आपल्या चॅनेलवरती 100 मंडळीसुद्धा कंप्लीट होणार आहेत. तर आपल्या चॅनलला तुम्ही असंच प्रेम देत राहा आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून आपण लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करू शकतो. आणि असेच मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ म्हणजे नवनवीन जंगलातले वगैरे असे बाहेर आपण कुठे जातो, जसं की संगमेश्वर वगैरे जिथे जिथे आपण जातो तिकडचे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला काढून दाखवीन. कोंबड्यांचे सुद्धा आपले व्हिडिओ चालू आहेत, कोंबड्यांचे वगैरे सुद्धा. आता एक कोंबडी आपली जी होती मंडळी, ते एक टोटल 11 कोंबड्या होत्या, तर 11 कोंबड्यांमधली एक कोंबडी एक्सपायर झाली, कारण पावसाचं वातावरण आहे, तुम्हाला माहितीच आहे, थंडी वगैरे आहे, त्याच्यामुळे थोडा तिला त्रास झाला. तर ती आम्ही भरपूर प्रयत्न केले वाचवायचे, पण शेवटी सर्व देवाच्या हातातच असतं. तर ती कोंबडी एक्सपायर झाली, त्याच्यामुळे खूप वाईट वाटलं आम्हाला. आणि व्हिडिओ बनवायचं पण मन होत नाही, पण तुमच्यासाठी म्हणून आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्हाला दाखवतो की आपल्या इथे काय काय तुमच्यासोबत सर्व शेअर करायला मिळतं, जेणेकरून आमचं मन वगैरे मोकळं होतं. त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करतो की आपल्या इथे आज काय झालं, उद्या काय होणार आहे, परवा काय होणार आहे. तर ते कोंबड्यांची सर्व औषधं वगैरे आपण घालतो. आणि काय काय कोंबड्यांचे डोळ्याला प्रॉब्लेम आहे, त्यांना डोळे वगैरे उघडता येत नाही, ते खातासुद्धा येत नाही, त्याच्यामुळे तर त्यांनासुद्धा आपण ट्यूब वगैरे लावतो. ती ट्यूब तुम्हाला दुकानामध्ये मेडिकलमध्ये गेला की तिथेसुद्धा तुम्हाला मिळेल. तर ती ट्यूब आपण लावतो त्यांना ते संध्याकाळची. आणि सकाळचे औषधं वगैरे आपले गोळ्या वगैरे सर्दीच्या वगैरे असतात त्या आपण टाकतो. आणि मग नंतर सर्व आपलं काम ओके होतं. तर आता आम्ही जंगलात आलो होतो इकडे, हे बघा घराच्या खालच्या साईडला आहे हे जंगल. म्हणजे पूर्वी सर्व पायवाट होती, पण आता तिकडचा रस्ता झाल्यामुळे सर्व इकडे जंगल आहे, त्याच्यामुळे आपण ह्याला जंगलच बोलू शकतो. आणि इकडे जंगली प्राण्यांचा रहवास, इकडे जंगली प्राणी 101% इकडे जंगली प्राणी राहतात. आणि डुकरांनी इकडे उकरून वगैरे ठेवलेलं आहे. आणि हे बघा आपल्याला इथून आता बाहेर जायचं आहे. बघा हे जे इथे एवढं दिसतंय ना जंगल, हे जंगल पार करून आपल्याला आता इथनं बाहेर जायचं आहे. तर चला जाऊया. शपथ. तर म्हणजे फायनली आपण बाहेर तर आलेलो आहे. बघा इकडे रोड आहे, सूर्यदेवाचं सुद्धा खतरनाक आपले सूर्यकिरण आपल्या तोंडावरती येते. तर म्हणजे हा होता आपलाचा व्हिडिओ. आता जंगलातच आपण व्हिडिओ संपूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मिळूया. आणि आपल्या चॅनलला असा सपोर्ट करत लावा, लवकरात लवकर आपले 100 मंडळीसुद्धा आपल्या चॅनलवरती कंप्लीट होणार आहेत. तर म्हणजे हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर म्हणजे जय हिंद, जय भारत.